मागू नको आधार, शोध तुझ तू दार, घालू नको तू साद कुणाला. तुझ्या हातील दोर जरा लागू दे जोर, तुझा दिसू दे रंग जगाला.
होर पुढं तू सोड निराश, तुझा तुला तू दे र दिलास, तुफान पेटू देऊरी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः.
उजेडात होते पुण्य, अंधारात पाप. उजेडात होते पुण्य, अंधारात पाप. ज्याच्या त्याच्या हाती आहे कर्तव्याचे माप. ज्याच्या त्याच्या हाती आहे कर्तव्याचे माप. दुष्ट दुर्जनांची कैसे घडे लोकसेवा. दुष्ट दुष्टांची कैसे घडे लोकसेवा. उघडदार देवा आता, उघडदार देवा, उघडदार देवा आता, उघडदार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा. उघडदार देवा आता, उघडदार देवा, उघडदार देवा.
की आपण सुद्धा गावात जाऊन फिरून येऊया, आपल्याला बघून सगळे आश्चर्यचकित होतील. तेव्हा तो आंबा एक झाडावरून खाली उडी मारत रंगळत रंगळत जात असताना त्याला एक ससा दिसतो. तेव्हा तो ससा बोलतो की मी तुला खाऊ. तेव्हा तो आंबा बोलतो की
आज या ठिकाणी आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साकोरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या शाळेमध्ये इयत्ता सहावी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी ब्लॉक बेस्ड कोडिंग नावाची ही जी संगणकाची भाषा आहे ती खरं तर शिकवली जाते आणि त्यामध्ये आमचे विद्यार्थी हे अनेक प्रकारचे वेगवेगळे प्रोग्राम त्या ठिकाणी तयार करतायत. आज या ठिकाणी शाळेला भेट देण्याकरता आमच्या पंचायत समिती जुन्नरचे आणि बेल्हेपेठचे सन्माननीय विस्तार अधिकारी धोंडगे साहेब हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या समवेत मुलांनी काही प्रात्यक्षिक करून दाखवलेली आहेत. तर त्यामध्ये कोडिंग, संगणकाच्या ज्या अनेक भाषा आहेत त्याच्यामध्ये जावा आहे, HTML आहे, तशाच प्रकारची ब्लॉक बेस्ड कोडिंग ही सुद्धा एक संगणकाची भाषा आहे आणि त्याच्यामध्ये विविध प्रकारचे जे चॅप्टर्स आहेत मग त्याच्यामध्ये कंडिशन, व्हेरिएबल, सिक्वेन्सिंग, लुपिंग अशा अनेक प्रकारच्या संकल्पना विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिकवल्या जात आहेत. आणि आज आमच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सिक्वेन्सिंग या संकल्पनेवर आधारित या ठिकाणी दोन विद्यार्थ्यांचे संवाद त्या ठिकाणी डेमो तयार करून दिलेला आहे. त्याचप्रमाणे इयत्ता सहावीला असलेली कविता "When you are happy and you know it, clap your hands" ही कविता सुद्धा त्यांनी स्वतःच्या आवाजात रेकॉर्डिंग करून ती ब्लॉक बेस्ड कोडिंगमध्ये त्या ठिकाणी सादर केलेली आहे. धन्यवाद.
आधी आम्ही वेन ग्रीनचा फ्लॅग ब्लॉक लावला, नंतर वेट ब्लॉक, मग स्टार्ट साऊंड रेकॉर्डिंगचा आवाज येण्यासाठी, नंतर से हॅलो जे आपण रेकॉर्डिंग करलं त्याच्यासाठी तो खाली वर्ड्समध्ये लिहिलेला, आणि नंतर परत एकदम वेट ब्लॉक, आणखी दुसरे जे बोलतील ते बोलण्यासाठी थांबवण्यासाठी वेट ब्लॉक, नंतर स्टार्ट साऊंड, मग से ब्लॉक परत.
फ्लॅग लावला जातो.
दुसऱ्यांचं पूर्ण बोलून होण्यासाठी थांबण्यासाठी,
व्हेरी गुड. आणि से ब्लॉक कशासाठी?
जे बोलतोय ते कळण्यासाठी.
Very good. आणि जर आपला प्रोग्राम रन करायचा असेल तर कुठला ब्लॉक आवश्यक आहे?
When clean फ्लॅगचा
When flag clicked, बरोबर आहे. तो when flag clicked जर लावला नाही तर काय होईल?
प्रोग्राम चालूच होणार नाही तो.
Very good. Thank you very much. Take your seat.
ही वाट अशी सैरण जशी पोटामंदी गोळा, तरी बिलवती लळा माझी शाळा. ही वाट अशी सैरण जशी पोटामंदी गोळा, तरी बिलवती लळा माझी शाळा. शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा.